ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त आज सौभाग्यवती अरुणा डोंगापुरे, सध्या राहणार हैदराबाद, त्यांचे नातलग श्रद्धा हलकुडे आणि कुशल रागा या दोघांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहेत. श्रद्धाची लग्नाच्या संदर्भातली मनोकामना होते आणि कुशल यांची नोकरीच्या संदर्भातली मनोकामना, तर ही दोन्हीही मनोकामना पूर्ण झाल्या आहेत. त्यानिमित्त आज आज अभिषेक होता, पूजा होती त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल. त्यांची मनोकामना पूजा या सौभाग्यवती अरुणा डोंगापुरे या करत होत्या. त्यांनी आपल्याला मेसेज करून सांगितलं की ही दोन्हीही म्हणजे जी इच्छा होत्या, मनोकामना होत्या, त्या पूर्ण झालेल्या आहेत, म्हणून तुम्ही पूजा करा सोमवारी. तर आज सोमवारी त्यानिमित्त मनोकामना पूजा ही ओंकारेश्वरास करण्यात आली. आणि मंडळी, तुमच्याही कोणत्या मनोकामना असतील आणि त्यासाठी तुम्ही जर पूजा करत असाल, मनोकामना पूजा, तर तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर अवश्य सांगावे, कारण तुमची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर इथे ओंकारेश्वरला पूजा करावी लागते, अभिषेक घालावा लागतो. तर तुम्हीही पूजा करत राहा आणि तुमची मनोकामना ही नक्कीच पूर्ण होईल अशी मी ओंकारेश्वर चरणी आज प्रार्थना करतो. आणि विशेष म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुमच्या अजून काही अडीअडचणी आहेत त्या दूर व्हाव्यात आणि तुम्ही सतत आनंदी उत्साही राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून हा आजचा कार्यक्रम इथेच थांबवतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.